Audio Jungle. Audio Jungle.
श्रमिक सेवा कामगार संघटना संयुक्त कृती समिती जिल्हा जालन्याच्या वतीने जिल्हाधिकारी आशिमा मित्तल मॅडमला देण्यात आले निवेदन. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत सुरू असलेल्या गृहोपयोगी वस्तू संच वाटप केंद्र औद्योगिक वसाहतील बंद करून जालना शहराच्या ठिकाणी वाटप केंद्र सुरू करण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली.
मी लक्ष्मण कुमावत, श्रमिक सेवा कामगार संघ, जालना. मागील अ, काही दिवसापासून बांधकाम कामगाराच्या अनेक प्रश्नाबाबत आमची संघटना व आमचे सहकारी मित्र आम्ही अ, शासनाला व जिल्हाधिकारी कार्यालय यांना अ, निवेदन देत असतो. आता नेमकंच एक अ, दोन चार दिवस झाले. दोन चार दिवसापूर्वी इमारत बांधकाम कामगार मंडळ यांच्यामार्फत बांधकाम कामगाराला जालना जिल्ह्यातील अ, तालुक्याच्या ठिकाणी, म्हणजे त्यांना तालुक्याच्या ठिकाणीच अ, ते भांडी वस्तू संच मिळावा याकरिता शासनानं मागील एक वर्षभरापासून पाठपुरावा केला व दोन दिवसापासून त्याने भाटी भांडी वाटपचं अ, कॅम्प घेतलेला आहे. परंतु जालना तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी अगोदर एक वर्षभरापूर्वी कॅम्प होता त्या ठिकाणी बांधकाम कामगारांची सर्व सोयी होत होती. त्या ठिकाणी पाण्याची सुविधा, त्या ठिकाणी पार्किंगची सुविधा, त्या ठिकाणी कामगाराला अ, तो पॉईंट लवकरच लक्षात येईल अशा स्वरूपाचा तो पॉईंट होता. परंतु आजच्या घडीला इमारत बांधकाम कामगार मंडळ जालना शाखा याद्वारे जो अ, भांडे वाटपचा कॅम्प आहे किंवा जो गोडाऊन आहे तो godown M I D C परिसरामध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी कामगार म्हणजे येऊ शकत नाही किंवा अशा ठिकाणी कामगाराचा पत्ताच त्यांना त्या माहीत नाही आहे, त्या ठिकाणी सध्याच्या घडीला ते कॅम्प चालू आहे. परंतु आमची अशी इच्छा आहे की बांधकाम कामगारांना त्यांची गैरसोय होऊ नये व त्या एम I D सीच्या परिसरात जड वाहने ये येणं जाणं करतात, त्या जड वाहनामध्ये अचानक एखादा अपघात होऊ शकतो व कामगाराची त्या ठिकाणी हानी होऊ शकते. हे हानी होऊ नये त्याकरिता आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांना यांना आज पत्र दिलं व त्या पत्रामध्ये आम्ही असं नमूद केलं की जालना शहराच्या एक अ, जवळ एक जवळच्या ठिकाणी बांधकाम कामगारांना तो वस्तुसंचाचा कॅम्प देण्यात यावा किंवा किंवा त्या ठिकाणी त्यांना गोडाऊन देण्यात यावा अशी मागणी आम्ही आमच्या कामगार संघाच्या वतीने केलेली आहे.
तुमचं नाव?
माझं नाव लक्ष्मण कुमावत, बेलदार संघटना, संघटित कामगार संघटना, जालना.